आजी बरे आहो का?
बरं की. कवा कसं कवा कसं.
मग आता किती वर्ष झालेत तुम्हाला?
लई लई दिवस झाले आता नेव देवानं.
हा.
कटाळा आलाय.
हा हा हा. किती वर्षाचे होतो रजाकारच्या काळात?
5 वर्षाचं लेकरू होतं.
आताचा काळ कसा वाटतोय? आजीला ऐकू येत नाही आणि मी बोलण्याचा प्रयत्न करतोय.
100च्या पुढे गेले, 100च्या पुढे गेले.
तुमच्या बराबरीचे कोण कोण आहेत? तुमच्या बहिणी पिणी आहेत का अजून?
कुठं?
कोण कोण आहे तुमचं?
माझं होय.
हा.
नातसून आहे.
नात?
लेकीची.
हा.
हा.
तुम्ही किती बहिणी होतो?
कवा?
तुम्ही किती बहिणी होतो?
आम्ही होय.
हा.
8 जणी होतो. आता राहिला चौघी जणी.
8 जणी.
हायचा कुठे कुठे लांब लांब हायचा गावाला.
हा.
हा, जालन्याला कुठे कुठे हायचा. कोण कोणाची गाठ पडतं, कोणी येत नाही ना जात नाही. आपण घर सोडित नाही होईना आपल्याच्यानं.
हा.
सुधरणा कुठे नाही, इथंच बसते. आपलं जेवण करायचं, सुंदीचे जेवायचं आणि बसून राहायचं.
हा. हा हा. मग आता दात नाही तर कसं खाता?
नाही, काला करून खाते.
काला करून देतात का?
द्यायचा.
हा.
द्यायचा.
म्हणजे नात सून चांगली आहे म्हणा की.
नाटतो नाही.
मग तुमच्या सुना?
मला नाही, जो सगळे लेकरं मेले माझे चारीचे चारी.
हा.
कोणी नाही सुनायचा.
तुम्हाला किती मुलं होते?
एक आणि 3 मुली.
हा. मग मुली आहेत का?
कोणीच नाही मला. जल्दी नाही हो आता.
का बर?
कटाळा आला जनता.
लोक जीव वाचवण्यासाठी लाखो रुपये दवाखान्यात घालायला, तर तुम्ही कशाला मरायचं म्हणाला?
काय करावं रे बाबा.
हा हा.
राहणे आता. आ.
अनेक जण म्हणतात म्हातारपण खूप वाईट आहे.
हा.
मग तुम्हाला कसं वाटतंय?
ताप येते कवा काही इंजेक्शन करते, गोळ्या सुनते दवाखान्यात.
हा. लय कौतुक करायला सून लय चांगली समजते का की?
हो. <laughs> काय करा बाबा, कानाला ऐकू येत नाही.
हा. हा, येत नाही आता?
नाही.
हा. दिसतंय का?
ऑपरेशन केलंय.
हा. डोळ्याचं का?
दोन्ही वेळेस.
हा.
काही काही ओळखू येत नाही.
म्हणजे आता ही काय करायला तुम्हाला माहीत तर आहे का नाही?
आ.
मी तुमचा व्हिडिओ करायला व्हिडिओ असं पहिलं पिक्चर बघत होतो का?
हां.
तसं दिसतंय सगळ्याच्या मोबाईलवर.
इथं.
हा. इकडे इकडे बघा. आता तुमचा व्हिडिओ करायला हवी.
का?
कशासाठी आहे?
हा.
का बरं? बरं आहे की.
हा, बरं आहे का?
बरं आहे. हे काय काम देत आहे? फोटो काढून येत होय.
फोटो आता ही तुम्ही बोलल्यालं बोलल्यालं फोटो नाही, बोलल्यालं ती सगळं दिसतंय.
आई. त्याच्यात.
हा, मग आता एक तुमची आठवण करायला लाव. हा.
बरं आहे की.
तुमच्या काळात सायकली सुद्धा नव्हत्या.
नव्हत्या.
हा, आता कसं आहे?
आता का बघायचंय?
हा.
पावला पावलाला गाड्या, मोटरा, रिक्षे.
काय? हा. हा.
हं.
पगार आहे का तुम्हाला?
हाय.
निराधारची?
हाय की.
पहिली निराधारची पगार किती उचललो आहे का लक्षात?
पहिलं काय 30 रुपये महिना होती.
हा, 30 रुपये महिना.
होती पहिलं, आता वाढलं.
आता किती विलाले आता?
काय कवा 2000 3000 द्यायचं.
आता महागाई खूप झाली आहे.
हां, मग पुरत बी नाही.
हा.
कपडा घ्या, लत्ता घ्या, दवाखाना हाय.
हा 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 आता तुम्ही नातू परतुंड काय काय बघितलं?
बघितले.
काय?
नातू पतरुंड.
हा.
हा.
आणि पितरुंड?
नातू हायचं की दोन चार.
नातूचे लेकरं बघितलं? हा.
हायचं.
त्या काळात कोणते पिक्चर होते?
देवाचे होते, देवाचे.
देवाचे होते का?
हम्म.
कोणत्या देवाचा पिक्चर बघितलो?
तुकारामाचे, रामाचे.
हा.
संत तुकाराम
हा.
होते.
मग दादा कोंडकेचा पिक्चर बघितला का कोणता?
आ?
दादा कोंडकेचा पिक्चर बघितला का? कोणता बघितला?
दादा कोंडकेचा.
कोणता आहे का लक्षात नाव?
काय राहतंय बघायचं तेवढं आपल्याला का वाचवा येतंय का लिहवा येतंय?
पहिले पिठाच्या गिरण्या नव्हत्या, पिठाच्या गिरण्या.
हो.
मग जात्यावर दळत होतो का नाही?
म्हणजे
दळत होतो का? किती पाहिल्या? 3 पाहिल्या का? मी 110 वर्ष जगलाव.
आता माय मग काय करावं?
मग
नेई ना की देव.
आ?
त्यांना नेहवं तेव्हा जावं.
जगा अजून.
मग कुठं राहावं?
का बरं नको वाटालय?
नको वाटायला आता. हायचं की मग.
चांगलं बोललात म्हणलं.
बोलत्याचं.
तुम्ही मला चांगलं बोललात.
<laughs> हा.
हा. मी बोलताना आनंद वाटला का तुम्हाला?
आनंद वाटतंय लेकासारखं.
हा, बस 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 बस, धन्यवाद.
<laughs> हो.
हा. आनंदी राहा, अजून जगा.
बरं.
हा.
बरं.
बर बर, ठीक आहे, ठीक आहे. हा. एक स्माईल जरा, हसा हसा जरा.
का हसावं, हसू नाही तर. <laughs> हा, का हसावं उगाच, दात नाही तोंडात.
हा. किती दिवस झाला हसून?
आता काय आहे?
बरं, हसून किती दिवस झालं?
लय दिवस झालं.
मग आता हसल्यावर कसं वाटलं?
बरं वाटलं.
बरं वाटलं. बर बर, ठीक. आजीची ही नात सून आहे. मला ताई सांगा, आजीला आता 110 वर्ष पूर्ण झाले म्हणलेला आणि आजीला घरामध्ये ऐकू येत नाही, तुम्ही कसं ॲडजस्ट करता?
एक तर हळू आवाजात किंवा खुनून असं बोलते, म्हणजे त्यांना समजते.
आजीनं तुमचं खूप कौतुक केलेलं आहे. मग तुम्ही जरा घरामध्ये कसं ॲडजस्ट करता?
ॲडजस्ट करावंच लागतंय ना, नाही करून कोण आहे? सगळ्यात लहान त्यांनीच, मोठे त्यांनीच आहेत आता घरामध्ये. आमच्यावर मोठं, कारण मी, मुलगा आणि आजी सासू तिघंजणच राहतो आम्ही घरात. तर मी भांडे धुण्याचं काम करते, मुलगा बी झेरॉक्सच्या दुकानात जातो आणि आजी घरात असते. त्याच्यामुळे सगळं ॲडजस्ट होतं.
कारण अनेक श्रीमंताचे चांगली परिस्थिती असताना सुद्धा आई वडिलाला थोडंसं आश्रमात टाकायल्यात, पण तुमची परिस्थिती नाजूक असताना सुद्धा तुम्ही या आजीला खूप चांगलं सांभाळता.
हो, आपण नाही तर कोणी सांभाळायचं? जेवढं होतं आपल्याच्याने तेवढं करायचं आपण.
तुमच्या तोंडून सांगा, आणि खरोखर आता 110 वर्ष आहे का?
आजीला 110 चालू आहे. आणि दोन मुली, एक मुलगा होता, मुलगाही वारला आणि मुलीही वारल्या. मी त्यांची नातसून आहे. आणि नातूही वारला त्यांचा.